नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव अवकाली सत्त्याण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार एक रुपये, कमाल दर सहा हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर अवकाली पंचेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे बत्तीस रुपये. कारंजा अवकाली दोन हजार क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अचलपूर अवकाली पाचशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये.